S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सिडको परिसरात झालेल्या घटनेबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी केला खुलासा. सविस्तर वृत्त असे, नाशिकच्या सिडको परिसरात काल दुपारच्या सुमारास सात ते आठ तरुणांच्या टोळक्याने एका युवकावर कोयत्याने व चॉपरने प्राणघातक हल्ला केला होता. त्याच पार्श्वभूमीवर पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते, कारण ही घटना एका शाळेच्या परिसरात घडली होती. त्याच अनुषंगाने या घटनेबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी अधिक माहिती देत या घटनेचा खुलासा केला.
काल दिनांक आठ चार दोन हजार पंचवीस रोजी त्रिमूर्ती चौक येथे सागर गुलाब कोळी या तरुणावर जय गुरव व त्याच्या साथीदारांनी हल्ला केल्याची घटना घडली. त्यामध्ये सागर गुलाब कोळी ही जखमी हा आरोपी जय गुरव याच्या बहिणीशी संबंध ठेवतो म्हणून जय गुरव याने त्यांना मारहाण केली. पण परंतु जय गुरव हा कोणत्याही स्वरूपाची तक्रार देण्यास तयार नव्हता, म्हणून पोलिसांनी स्वतः पुढाकार घेऊन जय गुरव याच्या विरुद्ध हा चार पंचवीस असा गुन्हा नोंद केला असून हत्यार बाळगणे आणि दहशत माजवणे असा गुन्हा नोंद केला असून त्याला त्या प्रकरणी अटक करण्यात आलेली आहे. तसेच या प्रकरणी पोलिसांनी गंभीर दखल घेत बाकी अल्पवयीन त्याचे जोडीदारांना देखील समुपदेशन करून त्या त्यांची हे बदलण्यासाठी, मानसिकता बदलण्यासाठी प्रयत्न करीत आहोत.
बरं बरं सर, त्या ठिकाणी पालकांनी, शिक्षकांनी पोलीस संरक्षणासाठी मागणी केलेली होती, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
हां, अगदी बरोबर. काल मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त असल्यामुळे मनुष्यबळाच्या अभावामुळे डायल एकशे बारा आणि एम डी टीचा उपयोग झाला नाही, म्हणजे ते साधारण बंद होत्या. त्यामुळं तात्काळ पोलीस पोचण्यासाठी थोडा विलंब झाला, त्यामुळं लोकांमध्ये थोडासा असंतोष निर्माण झाला. परंतु जसं बंदोबस्त आजपासून आम्ही पूर्ण सर्व यंत्रणा कार्यरत केली असून पाच मिनिटाच्या आत कोणत्याही कॉलला पोलीस प्रतिसाद देत आहेत. अशी घटना कधीतरी होते, परंतु त्यात मनुष्यबळाचा अभाव असल्यामुळे आपल्याला लवकर पोहोचता आले नाही. त्यामुळे मी स्वतःच त्या ठिकाणी पोहोचलो आणि सदरच्या लोकांना आश्वासित केलेले आहे. त्या ठिकाणी शाळा भरते आणि सुटतेवेळी भरपूर गर्दी असते, तसेच हातगाडीवाले, फेरीवाल्यांची पण गर्दी असते. त्या ठिकाणी आम्ही शाळेला पत्र देणार आहोत आणि त्यांचे दोन वॉचमन आणखी देण्याबाबत सूचित करणार आहोत. तसेच शाळा सुटताना व भरताना ट्रॅफिक पोलीस किंवा बीट मार्शल किंवा दामिनी पथकाचे अंमलदार हजर राहतील याची दक्षता घेत आहोत.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी दीक्षांत मगर. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.